सालीवाली हिरवी मूग डाळ दोन वेळेला स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर यामध्ये पाणी घालून ही छान रात्रभर भिजवून घ्यायची. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं हिरवी मिरची, लसूण, जिरं घातलेलं आहे. यामध्ये जी डाळ आहे त्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि थोडी थोडी घालून न पाणी घालता अशा प्रकारची ही जाडसर हलकीशी वाटून घ्यायची. यामध्ये नंतर मसाले घालायचेत. तर इथं यामध्ये मी मीठ घातले, थोडंसं रंगासाठी लाल तिखट घालायचंय, हळद घालायचे, सोबतच तीळ घालायचेत मोठे दोन चमचे आणि एक जुडी मेथीची भाजी साफ करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायचे आणि हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचे. बाइंडिंगसाठी यामध्ये आपल्याला थोडंसं एक दोन चमचे बेसन घालायचं आहे आणि छान पीठ आपल्याला हे मळून घ्यायचे. तर अशा पद्धतीचं हे पीठ आपलं तयार होतं. या पिठाचे आता आपल्याला आपल्या आवडीनुसार सांडगे घालून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व सांडगे घालून घ्यायचे, दोन ते तीन दिवस छान सुकवून घ्यायचे, म्हणजे methiche Sandge मस्त असे आपले तयार होतात. डिटेल रेसिपी चॅनलवरती अवेलेबल आहे, जाऊन तुम्ही पाहू शकता.